नमस्कार, मी अमरराजे मुकुंदराव निंबाळकर. मी प्रथमतः वैराग वैराग भागातील जनतेचे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक अ, शुभेच्छा देतो. वैराग येथील ग्रामीण रुग्णालयाच्या करा जागेचा करारनामा करण्यास तहसीलदार साहेब टाळाटाळ करत असून वैराग येथील तीस खाटांचे ग्रामीण रुग्णालय करण्यास गट नंबर चारशे बावीस ऑब्लिक दोन, एकूण क्षेत्र चार हेक्टर पंचेचाळीस आर असून त्यातील दोन हेक्टर पंचेचाळीस आर जमीन प्रदान करण्यास महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिलेली आहे. दिनांक पाच एक दोन हजार सव्वीस रोजी माननीय अभिजित पाटील साहेब, निवासी उपजिल्हा अधिकारी, सोलापूर यांनी माननीय तहसीलदार साहेब बार्शी अ, करारनामा करण्यास पत्राद्वारे कळवण्यात आलेले होते. वैराग व वैराग भागातील पंचवीस ते तीस गावातील लोकांच्या आरोग्याचा प्रश्न मार्गी लावण्याकरिता तहसीलदार साहेब यांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर करारनामा दिनांक ती दहा तीन दोन हजार सव्वीस पर्यंत करून द्यावा. करारनामा करण्यास टाळाटाळ केल्यास दिनांक अकरा तीन दोन हजार सव्वीस रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, वैराग येथे ठीक सकाळी दहा वाजता वाजल्यापासून अमरण उपोषणास बसत आहे.